गेल्या 1-2 वर्षातच मला नाटक संपल्यावर किंवा सिनेमा पाहिल्यावर लोक, सर तुम्ही या वयात सुद्धा, ते कलाकृतीबद्दलच्या आधी या वयात सुद्धा हे पालुपद सुरू केले. अस्वस्थता, आव्हान, उत्सुकता आणि आनंद आवडल्यास, आणि ती आवडावी अशी तीव्र इच्छा असते. कारण मी तरी अजूनपर्यंत असं हातचं राखून कुठलीच भूमिका केली नाही. Dashavatar च्या निमित्ताने या कला प्रकारावर, या परंपरेवर जर अधिक लक्ष वेधलं गेलं तर मला असं वाटतं की Dashavatar सिनेमाचं मोठं यश होतं. असं कोकण नव्हतं बघितलं मी काही. ह्याने कुठनं कुठनं लोकेशन्स रेकी करून काढलं. अरे रामा, चष्मे विष्मे लावले असे. एक मुलगा आला आहे नोटपॅड घेऊन, ते म्हणजे हे काय तुमचं कॅरेक्टरायझेशन स्टडी करायचं आहे. म्हणजे हे असं नाही, दुबेजींनी सांगितलं की <laughs> खूप फोन आले बरं. आणि कोणाचा फोन आला माहिती आहे का, व्ही शांताराम तुला भेटायला बोलवले, जा जा लवकर जाऊन ये. स्वतःला शोधण्याची प्रक्रिया ही मतकरींकडे सुरू झाली, पण स्वतःला सिद्ध करण्याचं जे जो एक विश्वास असतो किंवा आत्मविश्वास असतो तो चासकरांकडे झाला.
हे खरं आहे का की सचिन आणि विनोद कांबळीची पहिली मुलाखत तुम्ही घेतली?
मुलाखत हो, कधी कधी लताच्या गाण्याच्या आर्ततेने एक मूड दिलेला आहे एखाद्या अभिनयातल्या एखाद्या व्यक्तिरेखेसाठी.
फार कमी लोकांना माहिती आहे की Lage Raho Munnabhai तुम्ही अजून एक रोल केलाय.
नाही, ते खरं सांगू का?
<laughs>